जय शिवराय. मी SandipNaikBaBa twenty four by seven, त्याचबरोबर कल्याण पश्चिम तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. महिन्याच्या सुरुवातीला जवळजवळ सदुसष्ट नाही शहात्तर शहात्तर पोलीस लोक येऊन भेटून गेले आणि आपल्या काही भागातले पण काही भेटले, त्यांचं नाव मी घेणार नाही आहे. तर त्यांची अशी मागणी होती का पोलीस कर्मचाऱ्यांची का नाईक बाबा आम्हाला पोलीस डिपार्टमेंटला एक होम लोनची सुविधा असते, ज्या ठिकाणी चार टक्के व्याजाने आम्हाला कर्ज भेटतं. तर हे भेटल्यानंतर मी पाठपुरावा केल्यानंतर मी पोलीस महासंचालक मुंबई या ठिकाणी ईमेलद्वारे अर्ज केला. हे बघा इकडे बा ईमेलद्वारे अर्ज केला. SandipNaikBaBa राज्य संघटक मंत्री, पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजीचा ईमेल अर्ज आहे. विषय पोलीस कर्मचारी यांना डीजी लोन मिळण्याबाबत निवेदन. अर्जाचा मुद्दे असे होते, उपस्थित करण्यात आलेला मुद्दा: आपल्या सेवेतील पोलीस कर्मचाऱ्यांना कर्ज सुविधा महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या आहेत डीजी लोन संदर्भामध्ये. हे हा अर्ज तुम्हाला टाकेल मी. माझे पॉईंट हे होते, डीजी कर्ज योजना जारी केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांनी गृहकर्ज घेतले आहे, पण डीजी लोन पासून ते वंचित आहेत. दुसरा मुद्दा हा होता, वेळेवर डीजी लोन न भेटल्या कारणास्तव दुसऱ्या बँकांकडून गृहकर्ज घेणे महाग पडत आहे. तिसरा मुद्दा असा होता, बाहेरील बँकांचे आर ओ आय म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, म्हणजे त्याला व्याजदर बोलतात, पोलीस कर्मचाऱ्यांना परवडत नाही. वरील समस्या ह्या आपल्या पोलीस दलातील कर्मचारी यांना भेडसावत आहेत. त्याबरोबर त्याचबरोबर पोलिसांची युनियन नसल्या कारणास्तव त्यांची बाजू कोणीही मांडताना दिसत नाही. तो उत्तर दिलेला आहे. आता यांना अर्ज दिलाय, अर्ज दाखवा तुम्ही त्या मोबाईलवरती. लाईट करा जरा, ब्राईट करा. नाही नाही हे बघा मोबाईल
भेटणार.
ब्राईटच होतं. हा अर्ज केलेला आहे,
तर हा अर्ज आहे.
तो मेलचा पण दाखवा, मेल केलेला आहे ना,
त्याच्यानंतर हे आहे मेल.
मेल मेल केलेला आहे आपण पंधरा तारखेला मेल केलेला आहे आपण. त्याचा रिवर्ट पण आला आहे आणि संबंधित अर्जाची दखल घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पण पुढे फॉरवर्ड केलेला आहे, त्याचा पण आपण पाठपुरावा करू. मुख्यमंत्री म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस, सध्याचे जे गृहमंत्री आहेत. तर उत्तर असं झालंय, राज्यातील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस शिपाई ते पोलीस निरीक्षक यांना स्वतःचे हक्काचे घर घेण्यासाठी त्यांना सहज कर्ज उपलब्ध व्हावे म्हणून पोलीस विभागामार्फत D G loan D dot D G loan ही योजना राबवण्यात येत आहे. राज्यातील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस शिपाई ते पोलीस निरीक्षक यांची संख्या जास्त असल्याने सन दोन हजार अठरा पासून त्यांना ऑनलाईन बँकेमार्फत घर बांधणी, म्हणजे जे कोणी घर बांधत असेल त्यांना अग्रिम मंजूर करण्याबाबत नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर दोन हजार अठरा पासून म्हणजे दोन हजार अठरा पासून जी प्रोसेस आहे, अठरा पासून ते ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत एकूण आठ हजार सातशे आठ इतक्या पोलीस अधिकारी अंमलदार यांना एक हजार सातशे सत्तावीस कोटी इतके ऑनलाईन बँकेमार्फत घर बांधणी अग्रिम अग्रिम मंजूर करून वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजे आतापर्यंत आठ हजार सातशे आठ कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना ही लोन सुविधा भेटलेली आहे. आणि ती लोन सुविधा कितीची आहे तर ती आहे एक हजार सातशे सत्तावीस पूर्णांक ब्याऐंशी कोटी है ना, जसे कोटी हां आठ म्हणजे सतराशे सव्वा सतराशे कोटी आतापर्यंत त्यांना लोन देण्यात आलेले आहे.
अठराशे जवळपास कोटी. हा हा जवळपास जवळपास अठरा.
परत राज्यातील अधिकारी अंमलदारी हे खूप महत्त्वाचं ह्या योजनेचं. राज्यातील अधिकारी अंमलदारी पोलीस शिपाई ते पोलीस निरीक्षक, म्हणजे पोलीस शिपाई, पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी, म्हणजे पी I पर्यंत असेल मला वाटतं हे पी I पर्यंतचं senior P I P I police निरीक्षक यांचे सप्टेंबर दोन हजार तेवीस, आता दोन हजार तेवीस पासून ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चार हजार सातशे एकोणतीस अर्ज आलेले आहेत.
police निरीक्षक पी I, बरोबर बरोबर. चोवीस
व जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या वर्षाचा जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेवीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे गेल्या तेवीस सहा पर्यंत एकशे एक हजार चौदा अर्ज असे एकूण म्हणजे तेवीस पासून तर चोवीस पर्यंत चार हजार सातशे एकोणतीस अर्ज हां आणि आता हे सहा महिन्यामध्ये एक हजार चौदा अर्ज असे अर्ज असे एकूण पाच हजार सातशे त्रेचाळीस अर्ज इतक्या अर्जाची अर्ज एवढे अर्ज आता सध्या पोलीस महासंचालकांकडं
तेवीस एक वर्षादरम्यान चाळीस
जमा आहे.
पेंडिंग आहेत, जमा आहेत. हां, त्यासाठी किती पैसा लागणार आहे?
प्रोसेससाठी प्रोसेससाठी पेंडिंग आहे.
एक हजार नऊशे त्रेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव कोटी एवढे पैसाची एवढे कोटीची आवश्यकता असल्याचे महाराष्ट्र पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळास या कार्यालयाचे अनुक्रमे अकरा तीन दोन हजार पंचवीस व अकरा सात दोन हजार पंचवीस पत्रान्वये कळविण्यात आलेले आहे. म्हणजे आपला अर्ज जो पंधरा तारखेला पडला त्याचपूर्वी चार दिवसापूर्वी त्यांनी मागणी केलेली का बा आम्हाला एवढ्या एवढ्या निधीचं पूर्तता करून द्या म्हणून वगैरे.
पूर्वी ते मागणी केलेली आहे, अजून गरज आहे पुढची पूर्तता करून द्या.
म्हणजे ते आता पाच हजार सातशे चव्वे त्रेचाळीस पेंडिंग आहेत. सदर योजनेचा आढावा घेऊन यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करून पोलीस कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे ही सुविधा देण्यासाठी शासन स्तरावर निर्णय होणे बाकी आहे. शासन स्तर म्हणजे जे जे तुम्ही निवडून दिलेलेत ना, जे आता
राज्य सरकार. हा, तेच राज्य
आमदार
जे आता हाणामारी करतात आहेत, तर त्यांना संसदेमध्ये हे मुद्दे उचलायचे होते, पण ते एकमेकांच्या आयांना उडवू लागलेत, एकमेकांच्या बापांना शिव्या देऊ लागले, शिवीगाळ करायला लागलेत.
शिवेगाळ करायला लागलेत, याच्या यासाठीच पब्लिकने त्यांना निवडून दिलेलं आहे.
म्हणजे ज्या संसदेमध्ये ज्या संसदेची गरिमा असते, ज्या संसदेची इज्जत ठेवली जाते, त्या संसदेमध्ये ही कामं राहिली साईडला, दुसरी कामं करू राहिलेली आहेत. आणि ज्यांनी सही केलेली आहेत कल्पना लोखंडे म्हणून, ठीक आहे, पोलीस महासंचालक यांचे उपसं उपसहाय्यक लेखा, पोलीस महासंचालक यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई.
पोलीस महासंचालक
निर्भय महाराष्ट्र पार्टी नेहमी बोलतात का निर्भय महाराष्ट्र पार्टी पोलिसांच्या विरुद्ध काम करते, विरुद्ध काम करते.
अगेन्स्ट
तर आम्ही पोलिसांच्या विरुद्ध काम करत नाही, आम्ही चोरांच्या विरुद्ध काम करतो. आणि सगळ्यात बघा, शंभरमध्ये एक दोन टक्के असतात खराब, पण नव्याण्णव टक्के तर चांगलीच लोक आहेत. चांगले. आणि मला तरी आतापर्यंत चांगलीच लोक भेटत आलेली. त्यांच्यासाठी काही ना काही करणं गरजेचं असतं. सगळे श्रीमंत नाही आहेत, सगळ्यांना तो पगार पण परवडत नाही आहे. आता माझ्याबरोबर टिटवाळा शहर अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, सहसचिव आहेत, परत कल्याणचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष राहुल पाटील आहेत, ते पण आज आलेले आहेत.
राहुल पाटील.
तर आम्ही हा एक पाठपुरावा कंटिन्यू चालू ठेवू आणि सोबत हा एक कॅमेरामॅन सचिन चेंबूरकर दिसतात आहे का? नमस्कार, दिसत आहे. तर याचा पाठपुरावा आम्ही चालू ठेवू. ठीक आहे, धन्यवाद.
आणि
नाही, कार्यक्रम चालू आहे.
आणि ज्या प्रकारे हे पत्र शासन पोलीस महासंचालकांनी आमच्या राज्य संघटक मंत्री यांना दिलेलं आहे, त्याचप्रमाणे आम्ही पण आज महाराष्ट्राचे गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांना पण आम्ही आमच्या वतीने आग्रह करतो की लवकरात लवकर तुम्ही हा निधी या यांच्याकडे उपलब्ध करून द्यावा आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या पोलिसांना त्यांचं डीजी लोन जे पेंडिंगमध्ये प्रोसेसमध्ये चालू आहे ते त्यांना तात्काळ मिळावं. कारण त्या लेट मिळण्यामुळे त्यांच्या जे हाल अपेष्टा होत आहेत ते आज कोणापर्यंत पोहोचत नाहीत. ते फक्त आज आमच्या बाबासाहेब यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांचं दुःख आज आम्ही समजलो, म्हणून आज हे पत्राचं उत्तर आम्हाला महासंचालकांनी वेळेवर दिलं आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे हे अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी लवकरात लवकर हा निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्या त्या तात्काळ त्या पोलिसांना हा न्याय मिळावा हीच मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, टिटवाळा शहराध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज पोलीस बांधवांच्या संदर्भात निर्भय महाराष्ट्र पार्टीने जे काही पत्रव्यवहार केला होता डी जी ऑफिसला, तर त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आणि पोलीस बांधव, आता पोलिसांना सर्वच वाईट म्हणतात, सर्वच पोलीस वाईट नसतात काय, आणि तेही शेवटी माणसं आहेत, त्यांनाही सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे. त्यांना गृहकर्जाची आवश्यकता असते, त्याच्यानंतर त्यांना त्यांचे संसार चालवण्यासाठी जे काही कर्ज लागतात, तर ते डीजी लोन जे आहे, डीजी लोन हे त्यांच्यासाठीच शासनाने काढलेली स्कीम आहे, तर ते त्यांना वेळेत मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांना बाहेरून कुठून तरी प खाजगी पा बँकांकडून जे कर्ज घ्यावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यांना जास्त व्याजदर द्यावा लागतो, त्याच्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होतं. एक तर त्यांच्या ड्युट्या बारा बारा तास अनियमित आहे ड्युट्यांमध्ये, आणि हे सगळ्याचा जर विचार केला तर पोलीस बांधवांवरती अतिशय ताण आहे. सगळेच पोलीस सारखे नाहीत आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी ही पोलिसांच्या कधी विरोधात नाही. निर्भय महाराष्ट्र पार्टी ही फक्त भ्रष्टाचार लोकांच्या विरोधात आहे आणि जनतेसाठी रस्त्यावर उतरते. तर पोलीस बांधवांसाठी ही जे काही स्कीम शासनाने डीजी वन आहे, डीजी लोन आहे, तर त्या डीजी लोन चं लवकरात लवकर जे अर्ज आलं त्याचं पूर्तता करून आणि त्याला वितरण करावं. धन्यवाद. वंदे मातरम. जय महाराष्ट्र. निर्भय महाराष्ट्र. बोला.
अ, पत्र दाखवणार होतो, पण तत्पूर्वी आमचे अ, सहकारी तिकडे पत्र घेऊन गेलेत. तर तात्पुरतं एवढंच आणि आम्ही इथून पुढचा पुढं पाठपुरावा चालू ठेवतो आणि नाईक बाबा हा पाठपुरावा चालू ठेवतो नेहमी. धन्यवाद.
मालक मालक फिनिश.